विद्यार्थी मित्रांनो, वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. कालच आपण वाट तुडवताना उत्तम कांबळे यांचं सुप्रसिद्ध असं पुस्तक आत्मचरित्र वाचून पूर्ण केलं. अगदी गेल्या वीस दिवसामध्ये उत्तम कांबळे यांचं बोट पकडून आपण त्यांच्या आयुष्याची वाट त्यांनी कशी तुडवली याचा प्रत्येक पावला पावलावर घेतलेला अनुभव ते तुमच्या अनुभवांच्या दप्तरामध्ये तुम्ही नोंदवला आहे. आज वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये एक नवीन साहित्यकृती जिनं गेल्या महिना दोन महिने नव्हे तर जवळपास आठ आवृत्त्या संपल्या आहेत, म्हणजेच या पुस्तकाचं यश किती असेल हे आपण लक्षात घेऊया. नवव्या आवृत्तीची ही साहित्यकृती देवा झिंजाडांनी आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. यासोबतच आपण त्यांचं मेंदूची मशागत हेही पुस्तक क्रमशः वाचत आहोत, याचा सुद्धा आपण आनंद घेत आहोत. आज आपण क्रमशः वाचण्यासाठी हे एक भाकर तीन चुली हे पुस्तक आपण वाचणार आहोत. या पुस्तकाची पाठराखण सुप्रसिद्ध असे प्राच प्राच्यविद्या पंडित डॉक्टर आ साळुंके यांनी पाठराखण केलेली आहे. आणि या पुस्तकात नेमकं काय आहे, हे पुस्तक आपल्याला नेमकं कोणत्या बाजूने नेणार आहे, नेमके कोणते अनुभव देणार आहे. जशी उत्तम कांबळेंनी वाट तुडवताना पावला पावलावर आपल्याला शिकण्याचे, वाचण्याचे, संघर्ष करण्याचे धडे दिले, तसंच हे पुस्तक आपल्याला काय देतंय, काय देणार आहे याची आपण नोंद करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं अनुभवांचं दप्तर मजबूत ठेवा, भरपूर अशी जागा त्याच्यामध्ये असली पाहिजे आणि प्रत्येक यातला अनुभव आपण आपल्या अनुभवांच्या दप्तरामध्ये नोंदवणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया एक भाकर तीन चुली. तत्पूर्वी देवा झिंजाड नावाच्या या साहित्य प्रभू प्रभूला शब्दप्रभूला आपण नतमस्तक होऊया आणि त्यांना शुभेच्छा देऊया, त्यांच्यापर्यंत हे पोहोचूया की तुमची एक भाकर आमच्यापर्यंत पोहोचली आणि ती भाकर आम्हा तांड्यावरील मुलांना, आम्हा सगळ्या लेकरांच्या अनुभवांना आणखी मजबूत करेल, आमच्या आयुष्याला एक वेगळं वळण देतील अशी अपेक्षा ठेवून त्यांच्यापर्यंत ह्या शुभेच्छा आपण पोहोचूया. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. नाळ तुटली आणि सुरू झाली परवड.
खरीपातल्या बाजऱ्या काढून पाच महिने उलटून नव्या वर्षातला पहिलाच महिना सुरू झाला होता. प्रत्येक घरातल्या म्हाताऱ्या कणग्या खपाटी गेलेल्या पोटासाठी नव्या दाण्यांची वाट पाहत सांदी कोपऱ्यात बसून होत्या. दहा बारा उंबऱ्यांची गावडेवाडी कामावर तुटून पडली होती. बैलांच्या कष्टाळू पायांनी बनलेली बळी सॉरी खळी बायांच्या मायाळू हातांनी सारवल्यामुळं रानभर जणू शेनेरी रंगाचे अनेक चंद्र उगवल्यासारखं वाटत होतं. प्रत्येक खळ्याच्या बरोबर मध्यभागी कृषी परंपरेप्रमाणे काळे उडीद, घोड्याचा केस, कोळसा, बेबुवा पुरून त्यावर तिवडे उभारून खळे पूजन झालं होतं. बघा, अगदी ग्रामीण भागातील ह्या गोष्टी आहेत. आपल्याला.